Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
भगूर नगर परिषदच्या वतीनं बचत गटातील उत्पादनाचे प्रदर्शन. भगूर नगर परिषदच्या वतीनं शहरातील बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तूंच्या उत्पादनाचे प्रदर्शन व विक्री गुरुवारी दिनांक चौदा आणि शुक्रवारी दिनांक पंधरा मार्च रोजी आयोजित करण्यात आलं आहे. भगूर नगर परिषद भगूर अंतर्गत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत सामाजिक व संस्थात्मक विकास या घटकाअंतर्गत महिला बचत गटाची स्थापना करण्यात येते. त्या माध्यमातून महिला सक्षम व्हाव्यात, त्यासोबतच आर्थिक सक्षम व्हाव्यात हाच हेतू आहे. याचा विचार करून भगूर नगर परिषद हद्दीत महिला बचत गटातील महिलांनी बनवलेल्या वस्तूचं प्रदर्शन आणि इतर साहित्यांची विक्री वाढावी आणि या माध्यमातून महिलांना एक बाजारपेठ मिळावी हा उद्देश समोर ठेवून गुरुवारी दिनांक चौदा मार्च आणि शुक्रवारी दिनांक पंधरा मार्च रोजी असे दोन दिवसीय प्रदर्शन लावण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन भगूर नगर परिषदच्या मुख्याधिकारी श्रीमती सुवर्णा देखणे यांनी केलं. यावेळी शहरातील माजी नगरसेविका, नगरसेवक तसेच प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक राजकीय कार्यकर्ते उद्घाटनास उपस्थित होते. भगूर नगर परिषदमध्ये राष्ट्रीय नागरी उपजीविका अंतर्गत एकूण एकशे बासष्ट महिला बचत गट आहेत. यातून पंचवीस महिला बचत गटातील महिलांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे नियोजन सहाय्यक प्रकल्प अधिकारी चित्रा भवरे यांनी केलं आहे. या कार्यक्रमास भगूर नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, K V R news चोवीस तास.